तो तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल लोकशाहीवर गदा आणणारी घटना मिरज तालुक्यातील वडणी गावामध्ये घडली आहे वडणी या ठिकाणी मासिक सभेमध्ये प्रश्न विचारलेच्या कारणावरून दोघांना बेदम मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आले मारत असताना व्हिडिओ काढून मारहाण केली असल्याचे चर्चा यामुळे सांगली जिल्ह्यात खळबळ उडाली आहे वडणी गावातील घटनेमुळे लोकशाहीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे फिर्यादींनी तक्रार मिरज शहर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे पुढील तपास मिरज शहर पोलीस करीत आहेत या घटनेवर मिरज शहर पोलीस काय कारवाई करणार याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागले आहे आज आमच्या वड्डी ग्रामपंचायतीमध्ये मासिक मिटिंगच्या वेळी महेंद्रसिंग शिंदे सरकार आणि त्यांच्या त्यांच्या मुलगी कन्या हे ग्रामपंचायतीमध्ये मिटिंगसाठी आले होते त्यावेळेस माझा भाऊ अभिषेक शिवाजी मगदूम आणि स्वतई नंदकुमार येसुमाळे यांना त्यांनी त्यान, त्यांना गावामध्ये मोठ्या प्रमाणात काम, जे काही काम कामाचे जे तुटवडा आहे ते अजून कामं का पूर्ण झालेलं नाही किंवा जे जलजीवन मिशनचं जे तीन साडेतीन कोटी रुपये आपल्या वड्डीसाठी आलेलं आहे त्या कामाचं काय झालं आणि इतर म गावामध्ये अजूनपर्यंत म्हणजे किती मोठ्या प्रमाणात कामं रखडलेली आहेत कधी पूर्ण होणार हे सर्व विचारलं असता महेंद्रसिंग शिंदे सरकार यांनी आज तुम्हाला आज सं आज पण बघून घेतो असं त्या मिटिंगच्या वेळी ते बोलून ते तिथून बाहेर निघून आले आणि आज दुपारी मी आणि नंदूभाऊ आम्ही वैयक्तिक स्वतःच्या कामासाठी वड्डी करून मिर मिरजेकडे जात असताना आम्हाला हिराबाग नाका हात तारखा नाही ते जे लोक सकाळी महेंद्रसिंग शिंदे सरकारसोबत त्यांचे कार्यकर्ते बनवून गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत ते मासिक मिटिंगच्या सुद्धा आमच्या ग्रामपंचायतीच्या बाहेर ते सर्व लोक तिथं उभे होते तेव्हापासून त्यांना आम्हाला मारहाण करण्याचा डाव महेंद्र शिंदे सरकार आणि त्या सर्व कार्यकर्त्यांचा होता त्याम त्यामुळे आम्ही ज्यावेळी दुपारी जात असताना त्यांनी आम्हाला तिथं नाक्यावर आडवणूक केली व त्यामध्ये प्रामुख्याने मुकेश वाघमारे सागर कांबळे सूरज पाटील आणि लखन पवार या सर्व लोकांनी आम्हाला आणि नंदूभाऊना बेदम प्रकारे मारहाण केलेला आहे आणि आम्हाला मारहाण करताना जो व्हिडिओ त्यांनी परस्पर तिघ तिघन चौघदन मारले त्यानंतर एकट्यानं व्हिडिओ करून तो व्हिडिओ आहे पर तो, तो आमच्या सरकारांना पाठवूया आपण यांचा काटा काढलेला आहे असं म्हणून त्यांनी तो व्हिडिओ सरकारांना पाठवला पाठवून पाठवला किंवा नाही माहीत नाही पण त्यांना तो व्हिडिओ आमचा मारहाण करतानाचा व्हिडिओ केलेला आहे तसेच आम्हाला हे देखील सांगितले की विरोधात तुम्ही जर पोलीस स्टेशनमध्ये गेला तर आम्ही कास्ट वाईज हे असल्यामुळं आम्ही तुमच्यावर अठरासुटीसुद्धा गुन्हा दाखल करू त्यामुळं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मारहाण झालेलं आहे आणि आम्हाला महेंद्र शिंदे सरकार आणि त्यांचे जे गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांच्यापासून आम्हाला म्हणा आणि गावाला मना, मना मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आम्ही आता या ठिकाणी पोलीस स्टेशनकडे सिरियल दाद मागायला आलो आहे की आमच्यावर जो अन्याय झाला आहे तो लवकरात लवकर भरून काढून आम्हाला न्याय मिळावानी महेंद्रशिंग शिंदे सरकार तसेच या माराणीमध्ये जे जे सूत्रधार आहेत ते सर्व लोकांना कठोरात कठोर शासन व्हावं एवढं आमची विनंती आहे